नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण केळीची पुरणपोळी बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले मी. हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची. थोडीशीच हळद घालते मी. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. थोडासा कलर येण्यासाठी आपण हळद घालणार आहोत. आता की नाही आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेतो ना, सेम अगदी तसंच मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं, एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे. इथे मी माझ्या गरजेनुसार पीठ घेतलेलं होतं दोन वाटी. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता इथे, किंवा एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा असं घेऊ शकता. इथे कणिक मळून झालेली आहे. याला एक पंधरा मिनटं मी झाकून ठेवते भिजण्यासाठी. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता की नाही यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तीन चमचे तूप घालते मी. तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. इथे मी म्हशीच्या तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं तूप वापरू शकता, जे तुमच्याकडे आहे ते. इथे बघा, बारीक रवा घेतलेला आहे मी. इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे आपल्याला. अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. हा रवा की नाही आपल्याला आता मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. छान असा फुलेपर्यंत हा रवा भाजायचा आहे आपल्याला. इथे गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, मीडियमच गॅस ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता तो. फक्त इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे, मोठा रवा बिलकुल वापरायचा नाही आहे. इथे आपल्याला रवा छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, सोनेरी कलर यायपर्यंत मस्त. बघा इथे रवा आपला छान भाजलेला आहे. इथे कलरही खूप छान चेंज झालेला आहे. मस्त रवा भाजला आहे. वासही खूप छान येतो रवा भाजला की, खमंग असा वास येतो रवा भाजलेला, लगेच कळतो आपल्याला. कलरही खूप छान सुंदर आलेला आहे. बघा इथे हा आपला रवा भाजून तयार आहे. इथे बघा चार केळी घेतलेली आहे मी. मीडियम साईजच्या केळी आहेत. आपल्याला ह्या कट करून साल काढून याची मिक्सरला बारीक करायच्या आहेत. इथे अर्धी वाटी रव्यासाठी चार केळी वापरते, तुम्ही पाचही केळी वापरू शकता. इथे केळी सोलून मी कट करून मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
खूप छान ही केळीची पुरणपोळी होते. बनवायला इतकी सोपी आहे ना, तितकीच खायला खूप छान लागते. इथे बघा मी चार केळी घेतलेले आहेत. अर्धी वाटी रव्यासाठी मी चार केळीचा वापर केलेला आहे. तर मी अशा पद्धतीने कट करून आपल्याला ही केळी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. ही जी केळी आहे ना खूप आधी आपण सोलून किंवा बारीक करून ठेवायची नाही आहे, लगेच सोलायची, लगेच बारीक करायची आहे आपल्याला. त्यामुळं खूप आधी जर तुम्ही ही केळी सोलून आणि बारीक करून ठेवली ना तरी केळी काळी पडते, त्यामुळं लगेच सोलायची आणि लगेच बारीक करून घ्यायची आहे. बघा इथे मी मिक्सरला ही केळी बारीक करून घेतलेली आहे, पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता जी ही पेस्ट आहे ना केळीची आपण बनवलेली, ती लगेच रव्यामध्ये घालून घ्यायची आहे आपल्याला. जो आपण भाजलेला रवा होता ना त्यामध्ये गॅस चालू करायचा आहे या ठिकाणी आणि आपल्याला की नाही हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे की नाही आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. इथे आपण दूध किंवा पाण्याचा वापर करणार नाही आहे, फक्त केळीमध्येच आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. इथं छान केळीमध्ये आपला रवा शिजला जातो. इथे बघा हे जी केळी मी घालून घेतलेली आहे ना, आता आपण ह्याला छान मिक्स करून घेणार आहोत. रवाही छान फुलतो आपला. बघा या ठिकाणी मस्त असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. इथे बघा लगेच आपली ही जी केळी घातलेली आहे ना ती रव्यामध्ये छान मिक्स झालेली आहे आणि रवाही आपला छान फुललेला आहे. बघा मस्त पूर्ण रवा ड्राय होईपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी तुम्ही इझिली बनवू शकाल इतकी सोपी आहे. बघा हे मस्तच आपला रवा छान फुललेला आहे. जी आपण केळी घातली होती ती पूर्णपणे रव्यामध्ये मिक्स झालेली आहे बघा. तर हे मस्त असं बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. अधूनमधून मुलांना डब्यासाठी तुम्ही ही केळीची पुरणपोळी बनवून देऊ शकता. शिवाय खूप हेल्दी आणि पौष्टिकही आहे. आता की नाही इथे मी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ किसून घेतला आहे मी, थोडासा कमी आहे, तुम्ही पूर्ण अर्धी वाटी घेऊ शकता. जर तुम्हाला गोड आवडत असेल ना, जितका रवा घेतला आहे तेवढा गूळ घ्यायचा. इथे मी थोडासा कमी घेतलेला आहे कारण माझ्या घरी खूप जास्त गोड खात नाहीत आणि आपण यामध्ये केळी घातलेली आहे, केळी पण भरपूर गोड असते, त्यामुळं तुम्ही अर्धी वाटी गूळ घ्या, जितका रवा घेतला आहे तेवढा गूळ. गूळ किसून घ्यायचा आहे किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला, किंवा तुम्ही गूळ पावडरही वापरू शकता. इथे आपल्याला आता हे गूळ घालून परत एकदा छान मिक्स करायचं आहे. हे बघा आता आपलं हे मिश्रण असं पातळ झालेलं आहे, थोडंसं गूळ घातल्यामुळं थोडंसं पातळ होतं, पण याला आपण छान मिक्स करून घेतलं ना परत हे छान घट्ट होतं, एकदम ड्राय पडतं.
तुम्ही गुळाऐवजी साखरेचाही वापर करू शकता, पण गूळ घातला ना आणखी टेस्टी आणि पौष्टिक आपली ही पोळी तयार होते. तर बघा इथे छान असं आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. याला आपण छान मिक्स करून घेऊयात. बघा मस्त असा ह्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आता की नाही आपण यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. तुमच्याकडे जर सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ असेल ना तर तेही किसून घाला. नेमकं माझ्याकडचं जायफळ आणि सुंठ पावडर संपलेली होती म्हणून मी फक्त वेलची पावडरचा इथं वापर केलेला आहे. जायफळ आणि सुंठ पावडर घातली ना अजून छान आपली पोळी लागते, टेस्ट खूप छान येते याची. तर इथे मी वेलची पावडर घालून याला मिक्स करून घेतलेला आहे. पुरणपोळी बनवायची म्हटलं ना डाळ शिजवून तर खूप वेळ जातो आपला. आपल्याकडे सणासुदीला गोडाचा पदार्थ करतो आपण, म्हणजे पुरणपोळी बनवतो, पण डाळ शिजवून पुरण बनवायचं यामध्ये खूप वेळ जातो. कधी तर एखाद्या सणावाराला तुम्ही अशा पद्धतीने केळीची पुरणपोळी बनवून बघा, खूप पटकन होते पण खायला पण खूप छान लागते. हे बघा आपलं हे केळीचं पुरण तयार झालेलं आहे, छान एकदम सॉफ्ट तयार होतं. हे की नाही आपण आता थोडंसं कोमट करून घेणार आहोत. याला खूप थंडही करून घ्यायचं नाही आहे, थोडंसं कोमट करायचं आहे. इथे आपली कणिक ही छान भिजलेली आहे. बघा तुम्ही पंधरा ते वीस मिनटं आपण कणिक छान भिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालून मी परत एकदा याला छान असं मळून घेते, जेणेकरून आपल्या ज्या पोळ्या आहेत ते एकदम सॉफ्ट होतात. इथे आपण पुरणाच्या पोळीसाठी जशी कणिक मळतो ना सेम तशीच एकदम सॉफ्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. बघा छान अशी एकदम सॉफ्ट कणिक आपली मळलेली आहे. तेल लावून परत एकदा याला छान मळून घेते मी. बघा ही कणिक एकदम सॉफ्ट झालेली आहे आपली. आता आपण की नाही लगेच पोळ्या करायला घेऊयात. गॅसवरती तवाही गरम करायला ठेवलेला आहे आणि बघा इथे मी जे आपलं पुरण तयार करून घेतलं होतं ना त्याचे अशा पद्धतीने गोळे करून घेतलेले आहेत. नऊ गोळे झालेले आहेत, म्हणजे आपल्या नऊ पोळ्या तयार होतील मी जितकं प्रमाण दिलं होतं त्या प्रमाणामध्ये. तर इथे बघा तेल लावलं आहे हाताला थोडंसं आणि एक कणकीचा छोटासा गोळा घेतलेला आहे. इथे की नाही जशी आपण पुरणपोळी बनवतो ना सेम तशीच पोळी बनवायची आहे आपल्याला. इथे बघा एक उंडा घेतला आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची आहे मी दाखवल्याप्रमाणे. बघा मस्त अशी एक पारी बनवून घेतलेली आहे. आपल्याला हे जे मिश्रण आहे ना आपण जे पुरण बनवलेलं ते खूप थंड होऊ द्यायचं नाही आहे. थोडंसं थंड झालं ना लगेच याच्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे बघा मी एक पारी बनवून घेतलेली आहे आणि जसं आपण पुरणपोळीसाठी पुरण भरतो ना तसं पुरण भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. बघा जी वरची थोडीशी कणिक होती ती मी काढून घेतलेली आहे आणि जी राहिलेली होती ती तिथंच दाबून थोडीशी गोल उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा थोडंसं हातावरती थापून घ्यायचं उंडा चपटा करून घ्यायचा, पीठ लावायचं आहे थोडंसं आणि आपल्याला छान अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. बघा इथे मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अलगद अशी लाटायची आहे, खूप दाबून लाटायची नाहीये. इतकी सोपी ही रेसिपी आहे ना, अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही बनवली ना तर अगदी परफेक्ट अशी तुम्हाला ही जमेल, बिलकुल बिघडणार नाही, इतकी सोपी आहे. तर इथे बघा मी पोळी लाटून घेतलेली आहे. सगळीकडे आपलं पुरण छान पसरलेलं आहे, बघा बघूनच कळतंय. पोळी लाटताना ना खूप जास्त वेळा उलटायची नाही आपल्याला, एक दोन ते तीन वेळाच उलटून लाटून घ्यायची आहे. तर बघा इथं आपण ही जी पोळी आहे ना छान मीडियम साईजची बनवून घेतलेली आहे. तवा गरम झालेला आहे आपला, आता आपण ही भाजून घेऊयात. तर इथे बघा नॉनस्टिक तवा आहे त्यामुळे मी तेल घातलेलं नाही आधी. जर तुमच्याकडे नॉनस्टिक तवा नसेल ना तर थोडंसं तेल घाला आधी. पहिल्यांदा आपल्याला हातानेच पोळी उलटायची आहे, उलटण्याने उलटायची नाही आहे. आता आपण तेल लावून घेणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. सेम पुरणपोळी जशी भाजतो ना तशीच भाजून घ्यायची आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही ही पोळी बनवू शकता केळीची. तर मस्त अशी आपली केळीची पुरणपोळी बघा तयार होते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. इथे बघा मस्त अशी आपली ही पोळी भाजून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. खूप एकदम टेस्टी आणि हेल्दी ह्या पोळ्या तयार होतात. मस्त अशी आपली केळीची पुरणपोळी तयार झालेली आहे. बघा तुम्ही, मी छान अशा सर्व पोळ्या करून घेतलेल्या आहेत, खूप टेस्टी झाल्या होत्या. तर इथे बघा माझ्या जेवढं मी प्रमाण दिलं होतं ना त्यामध्ये नऊ पुरणपोळ्या झालेल्या होत्या. बघू शकता तुम्ही किती छान ह्या आपल्या केळीच्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. अगदी चवीला तर अप्रतिम लागत होत्या. एकदा तुम्ही घरी नक्की बनवून बघा, खूप छान होतात, शिवाय हेल्दी आणि पौष्टिकही आहेत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.